Today Samachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या, वेगळ्या मुलाखती, उद्योजक असतील, कलाकार असतील, क्षेत्रीय क्षेत्र कोणतंही असू द्या, मी तुम्हाला सतत त्यांच्या मुलाखती दाखवत असतो. असंच एक आता मी तुम्हाला अशा एका व्यक्तीसोबत आज बातचीत करणार आहे, चर्चा करणार आहे. दिलखुलास क्षेत्र राजकीय आहे आणि राजकारणाचं वेड लागलेल्या एका माणसासोबत मी तुम्हाला आज चर्चा करणार आहे त्यांची आणि त्यांच्यासोबत त्यांची ही नेमकं कशी कहाणी आहे तुम्ही ऐकल्यानंतर आश्चर्य वाटेल तुम्हाला की काँग्रेसचे राहुल गांधी यांच्यासोबत ते व्यक्ती सतत फिरलेले आहेत. अशा उस्मानाबाद शहरातील मी आता त्यांच्या घरी आहे. ज्या ठिकाणी आमची मुलाखत असते त्याच ठिकाणी आमचं स्टुडिओ पण असतं. म्हणजे जिथं मुलाखत त्याच ठिकाणी आम्ही जिथं मुलाखत घ्यायची तेच स्टुडिओ समजून असं आम्ही वेगळे सेटअप करून त्या ठिकाणी तुम्हाला मुलाखती दाखवत असतो. वेगळी मुलाखत, वेगळी चर्चा, वेगळ्या सत्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज एका राजकीय व्यक्तीसोबत तुमची त्यांची मुलाखत घेणार आहे आणि तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार, त्यांची दिलखुलास मुलाखत घेणार आहे. मात्र हां, आमचं चॅनल जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा चॅनल. तुम्हाला विषय वेगवेगळे, चर्चा वेगळी, प्रत्येक वेळी वेगळी चर्चा आम्ही तुम्हाला दाखवतोय. सबस्क्राईब करा, एक नंबरचं चॅनल आहे आमचं. तुम्हाला दररोज वेगळे विषय मी दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या तुमच्या तुम्हाला बातम्या पाहिजे असतील, वेगळ्या बातम्या, बातम्या छोट्या मोठ्या, मुलाखती कोणतीही असो, मी तुम्हाला सतत वेगळी दाखवणार आहे. सबस्क्राईब करा. आपण आता थेट मूळ विषयाकडे जाऊया. आपल्यासोबत आता एक व्यक्ती आहेत उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये, मी त्यांच्या घरीच आहे. ते काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. आता राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा ही केली होती, त्या यात्रेमध्ये त्यांचा सहभाग होता. त्यांच्यासोबत ते त्या यात्रेमध्ये सहभागी होते, ॲक्टिव्ह होते, त्यांच्यासोबत काम केलं त्यांनी. असे व्यक्ती आहेत आपल्याला आपल्यासोबत आहेत. सरफराज काजी असं त्यांचं नाव आहे, आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार. काय सांगाल सर, आता
सर्वात प्रथम तुमच्या तुमच्या <clears throat> today समाचारच्या प्रेक्षकांना खूप खूप अ, ईदच्या शुभेच्छा.
तुमचा परिचय सांगा.
आणि आज अ, मला तुमच्याशी चर्चा करताना एक अ, खूप आनंद होतोय की आपल्या ग्रामीण भागातून एक चांगला चॅनल तुम्ही चालवताय, ज्याच्या जिल्ह्यामध्ये अ, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मॅक्सिमम सबस्क्रायबर आहेत आणि लोक पाहतायत, आवडीनं पाहतायत. मीही पाह पाहतोय, तुमच्या बातम्या पण पाहतोय. मी अ, मुळात सरफराज काझी राहणारा उस्मानाबादचा आहे. अ, मागच्या एक वीस बावीस वर्ष मी प्रशासनामध्ये काम केलं, विविध नॅशनल इंटरनॅशनल संस्थांमधून मी काम केलं आहे.
कुठं प्रशासनामध्ये नोकरीला होता का कुठं तुम्ही?
आणि हो, मी नोकरीलाही होतो.
कुठं होता?
मी जिल्हा परिषदमध्ये अ, अ, सर्वात आधी लागलो अ, जिल्हा प्राथमिक शिक्षण प्रकल्प म्हणून एक शासनाचा खूप महत्त्वाचा प्रकल्प होता, ज्याच्यामधून विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी वाढवायची याच्यावर खूप मेहनत घेण्यात आली होती. जास्तीत जास्त ग्रामीण भागातील मुलांना शाळेशी कसं जोडता येईल याच्यासाठी तो प्रकल्प होता. त्याच्यामध्ये मी सहाय्यक तंत्रज्ञान तंत्रज्ञान म्हणून मी त्याच्यात कामाला लागलो. त्याच्यामध्ये मी दोन ते तीन वर्ष काम केलं. त्याच्यानंतर आपल्या इथे उस्मानाबाद जिल्हा परिषदेला सीओनकडे एक चांगला प्रेझेंटेशनसाठी एक्सेलमध्ये काम करण्यासाठी एक्सपर्ट असा माणूस हवा होता. मग त्यावेळेस आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचे सी ओ होते यशवंतराव केरोडे साहेब, त्यांनी मला त्यांचं स्वीय सहाय्यक म्हणून घेतलं. त्यांच्याकडे मी एक दोन अडीच वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतर मला खूप काही गोष्टी तिथे शिक शिकायला भेटल्या, समजून घेण्यात आल्या. आणि त्याच्यानंतर मी प्रयत्न असा केला की आपण कुठेतरी अजून वेगळ्या स्तरावर काम करायचं, ग्रामीण भागासाठी टच येईल किंवा ग्रामीण जनतेसाठी काम करायचं, असं माझं पहिल्यापासून एक प्रामाणिक प्रयत्न होता. त्याचं कारण असं होतं की माझं मूळ आजोळ आहे येरमाळ्याचं आणि ग्रामीण भागात असल्यामुळे आम्ही सुट्टीच्या दिवशी येरमाळ्याला जायचो.
हम्म हम्म.
येरमाळ्याचं तिथे येडाईचं खूप मोठं मंदिर आहे. तिथले जे लोक आहेत अगदी गुन्हा गोविंदाने राहतात, सर्व समाजाचे लोक एकत्र राहतात, तिथली यात्रा पण होते. मग तिथं मला खूप रमायचो मी, इथून गेल्यानंतर गावात रमायचो. त्याच्यामुळे मला असं वाटायचं की मी शिक्षण पूर्ण करून कुठेतरी ग्रामीण भागात मी काम केलं पाहिजे, ग्रामीण भागासाठी काम केलं पाहिजे.
कसं सुरुवातीला आता तुम्ही मध्यंतरी भारत जोडो यात्रा होती, त्याच्यामध्ये तुम तुम्ही सक्रिय झाला होता, खूप सहभाग मोठा होता.
हो, बरोबर आहे.
तो प्रसंग कसा होता, त्याच्यात कसं सहभागी कसं झालात, तिथला अनुभव कसा होता?
नाही मग आता मुद्दा नाही, बरोबर आहे, तुम्ही अगदी मुद्द्याचं विचारलात. कारण माझ्या जीवनामध्ये खूप अशा गोष्टी घडत गेल्या किंवा देशामध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली, जागतिक स्तरावर तशी परिस्थिती निर्माण झाली असं मी म्हणेल. कारण ज्या वेळेस हे आंदोलन पूर्ण होत होतं एन आर सी सी एचं, तुम्हाला आठवेल त्यावेळेस कोविड नावाचा एक व्हायरस जगावर आला होता.
आला.
त्याचं खूप मोठा आघात त्यांनी जगावर केला होता. त्याच वेळेस पूर्ण देश आपला सील करण्यात आला होता, लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण झाली आणि अचानकपणे प्रधानमंत्र्यांनी कुठल्याही विचार न करता पूर्णपणे देश बंद केला आणि त्यामुळे प्रत्येकजण घरात अडकला. त्याच वेळेस मी पण पाच सहा महिने घरातच राहिलो. ज्यावेळेस पहिली लाट संपली आणि पहिली लाट संपल्यानंतर मला असं जाणवलं की आपण काहीतरी केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? कारण माझा अनुभव असा आला की त्या कोविड काळामध्ये सर्वात जास्त जर हाल झाले असते तर ते हॉस्पिटलच्या पेशंटचे झाले, चाकरमाऱ्यांचे झाले, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी येणाऱ्या लोकांचे झाले, त्यांचे खायचे फार हाल झाले. तर माझ्या एक मनात होतं की आपण काहीतरी छोटंसं एक रेस्टॉरंट टाकलं पाहिजे. आणि त्यावेळेस मी शाही चिकन बिर्याणी रेस्टॉरंट म्हणून ताजमहल टॉकीजच्या समोरच्या बाजूला एक रेस्टॉरंट सुरू केलं. खूप चांगलं प्रतिसाद मला मिळाला, भरभरून लोकांनी प्रेम दिलं. आणि मुद्दा असं झाला की दुसरी लाट सुरू झाली सहाच महिन्यामध्ये आणि मला रेस्टॉरंट पूर्णपणे बंद करावं लागलं. त्याच्यातून नुकसान होणार आहे.
तुम्ही तुम्ही राहुल गांधी सोबत गांधी सोबत भारत जोडो यात्रामधले अनुभव सांगा.
एक्झॅक्टली मला तोच मुद्द्याकडे येतोय मी.
तर मुद्दा असा झाला की ज्यावेळेस हे द्वेष त्यांनी पसरवत होते आणि कुठेतरी बिझनेस डाऊन होत होता, म्हणजे त्याच वेळेस नेमकं राहुलजींचं एक स्टेटमेंट आलं. मी त्यांना फेसबुक आणि ट्विटरवर फॉलो करतो. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की येणाऱ्या सात सप्टेंबरपासून आम्ही भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर सुरू करणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, मी कोणालाही विचारलं नाही. त्या क्षणी मी माझं कन्याकुमारी, सोलापूर ते कन्याकुमारीचं तिकीट बुक केलं आणि नंतर मी राजकीय नेत्यांच्या संपर्कात आलो. आधी लोकलच्या लोकांशी मी प्रयत्न केला संपर्क साधण्याचा, पण त्यांच्याकडे पण तुटपुंजी माहिती होती. त्यांनी त्यांच्या पद्धतीने मला मदत करण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी त्याचं म्हणजे आम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पाठवू, असा एक भास आणण्याचा प्रयत्न केला. परंतु मी ज्यावेळेस राज्यस्तरावरून माहिती घेतली, काही नॅशनल लेवलला पण माझे मित्र कंपनी होती, त्यांना पण मी विचारलं, तर त्यांनी म्हणले की ऑलरेडी याचं सिलेक्शन झालेलं आहे, ऑलरेडी टीम ठरलेली आहे, परंतु तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही प्रदेश महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटेलांशी संपर्क करा. मी आदरणीय नानाभाऊंना फोन केला आणि मी असं म्हटलं की मला जायचं आहे. तर म्हणले आता तर काही शक्य नाही, तरी पण या तुम्ही कन्याकुमारीला, बघू आपण काय करता येईल अशी. मग त्यांच्या त्या बोलण्यामध्ये मला शाश्वतपणा जाणवला आणि वाटलं की ठीक आहे, आपली तर तयारी आहे आणि आपण पदाधिकाऱ्यांना पण बोललोय. तर मी सहा तारखेला कन्याकुमारीला पोहोचलो, जिथून दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलजींची पदयात्रा सुरू होणार होती. आणि तिथं मी जाऊन नानाभाऊंना भेटलो, त्यांना विनंती केली आणि त्यांनी माझी ओळख दिग्विजय सिंग सरांची करून दिली. आणि दिग्विजय सिंग सरांनी पण माझ्या पाठीवरून हात फिरवला, आम्ही तुला सध्या लगेच तर घेऊ शकत नाही, पण चलते रहो, पुढच्या पुढे बघू, असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मी माझा प्रामाणिकपणा, माझ्या माझी जी देशाबद्दलची तळमळ होती की भारत जोडो न्याय यात्रा किंवा भारत जोडो यात्रा जी निघाली, त्याचाही उद्देश तोच होता, ज्याचा त्रास मला वैयक्तिक माझ्या शहरामध्ये होत होता आणि त्याच्यामुळे मी डायरेक्ट कनेक्ट झालो आणि भारत जोडो यात्रेमध्ये सामील झालो.
कसा अनुभव कसे होते ते? तुम्ही राहुलजी सोबत गप्पा मारल्या, राहिलो, असं काही अनुभव तुमचा?
त्याच्यामध्ये अनुभव हो अगदी अगदी म्हणजे राहुलजींसोबत असं होतं की पूर्ण हा दीडशे दिवसांची यात्रा होती, कन्याकुमारी ते काश्मीर.
हम्म. तुम्ही दीडशे दिवस यात्रेत होतो.
हो, पूर्ण पहिल्या दिवसापासून मी सहा तारखेला पोहोचलो, सात तारखेला यात्रा सुरू झाली.
बरं, काय अनुभव काय आले ते तुम्हाला?
अनुभव असे होते की एकतर हे असं काहीतरी लोकांना अपेक्षित होतं, जसं मला अपेक्षित होतं तसं भारतीय लोक आतुरतेने असं वाट पाहत होते की कोणीतरी येईल आणि आमच्या समस्या समजून घेईल, आमच्या दारापर्यंत येईल, आमच्या घरापर्यंत येईल आणि आमच्या हो हे सगळ्या गोष्टी होत्या.
ऊन, वारा, पाऊस, थंडी.
परंतु डिटर्मिनेशन एक असा ठरलं होतं, राहुलजींचं पण ठरलं होतं. राहुलजींच्या तर उजव्या गुडघ्यामध्ये खूप त्रास होता, त्यांना डॉक्टरनी मनाई केली होती की तुम्ही चालू शकत नाही, तरी पण ते चालत होते. ह्या गोष्टी आम्हाला कळायला होत्या आणि आम्हाला त्यांच्याबद्दल आमचा खूप मनात आदर होता, कारण देशामध्ये जननायक म्हणून त्यांची जी आज प्रतिमा आहे ती त्यावेळेस तशी नव्हती. ते प्रतिमा घेऊन ज्यावेळेस राहुलजी रस्त्यावर उतरले आणि ते चालायला लागले तर लोकांनी भरभरून प्रेम दिलं. कारण राहुलजी पहिल्या दिवसापासून बोलत होते की या देशामध्ये नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोल रहा हूं. आणि आज प्रत्येक जनमानसामध्ये ती भावना होती आणि लोक असे खटकन या आंदोलनाशी जोडले गेले. ही यात्रा फक्त यात्रा नव्हती तर हे पूर्णपणे आंदोलन होतं. लोकांनी भरभरून स्वागत केलं, फुलांचा वर्षाव केला, येऊन पायात पडायचे. अगदी मला तर ते आपले पुणे ते पंढरपूर जी वारी निघते त्या वारीची आठवण व्हायची सारखी, कारण मी त्या त्यावेळेस पुण्याला तिथं त्यांनी कॅम्पची व्यवस्था केली होती.
खायला ते कसं होतं, कुठं राहत होते, झोपत होते कुठं,
प्रत्येक ठिकाणी कॅम्प लावण्यात आले होते, तिथेच जेवणाची पण व्यवस्था होती आणि राहण्यासाठी त्यांनी कंटेनर दिले होते.
किती किलोमीटर चालायचं रोज
आम्ही दररोज पंचवीस किलोमीटर चालायचो.
नंतर
काय व्हायचं, सकाळी आम्ही शेड्यूल आमचा असं होतं की सकाळी पाचला आम्ही उठायचो, साडेपाच पावणे सहाला नाश्ता करून आम्ही राहुलजींच्या आधी निघायचो. राष्ट्रगीत वगैरे व्हायचं आधी, आम्ही राहुलजींच्या आधी निघायचो. कारण व्हायचं असं की इतकी गर्दी वाढायची, कारण आम्हाला मग ते आम्ही मागं पडलो तर मग खूप मागत राहायचो. मग आम्ही असं ठरवलं आमच्या अनुभवानंतर एक दोन चार दिवस आम्ही टोटल बघा ना दोनशे लोक होतो, ते पूर्ण राहुलजींच्या पुढे आम्ही चालत होतो.
किती लोक असायचे,
आणि आम्ही चालून लोकांना भेटायचो, लोकांना बोलायचो, त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या.
काय करायचं तुम्ही चालून पुढं?
हा, तुम्हाला जर समजा माझ्याबद्दल आणखीन माहिती पाहिजे असेल किंवा यात्राबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर मी फेसबुकवर आहे, सरफराज काझी या नावानं माझं फेसबुक पेज आहे. त्याच्यावर मी प्रत्येक दिवसाचं माझं जी डायरी आहे मी त्या फेसबुकवर लिहित होतो, प्रत्येक फोटो त्याच्यावर टाकत होतो.
पण तिकडे जाण्याचं कारणच समज म्हणजे काय नेमकं तुम्हाला तिथं जाऊन साध्य काय केलं तुम्ही?
नाही, तुम्ही साध्य हे केलं की आज जे देशामधल देशामध्ये बदल घडलेला आहे, हे जे बीजेपीचं ब्रीद वाक्य होतं दोन हजार चोवीसला चारसो पार, आणि चारसो पार करून संविधान बदलायचं.
आता निवडणुकीत सहभाग होता तुमचा, कुठे गेलते, कुठं कुठे गेलते तुम्ही,
हो, प्रश्नच नाही. मी निवडणुकीमध्ये मला काँग्रेस पक्षाने नांदेड, लातूर आणि सोलापूर ह्या तीन जिल्ह्यांची जबाबदारी दिली होती.
काय म्हणून गेलते तुम्ही
मी तिथं समन्वयक म्हणून, राष्ट्रीय समन्वयक म्हणून काम केलं. माझे राष्ट्रीय पातळीवरील आमचे पदाधिकारी जे आहेत बी व्ही नि श्रीनिवास सर, जे युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत देशाचे, त्यांनी माझी नियुक्ती केली होती आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मी पूर्ण एक महिना इथे कॅम्पेन केलं. आणि वीस तारखेनंतर मला खास रायबरेलीला बोलवण्यात आलं. हां, रायबरेलीला राहुल गांधी तिथं लोकसभेच्या साठी उभारले होते काँग्रेस पक्षाकडून.
रायबरेलीला कशाला गेलते तुम्ही? हम्म हम्म.
मग त्यांच्या प्रचारासाठी पण मी तिथं काम केलं. मी पंधरा दिवस रायबरेलीत एक उंचाहार म्हणून तालुका आहे त्या ठिकाणी मी काम केलं आणि खूप चांगला अनुभव होता. खूप लोकांनी तिथं प्रेम दिलं.
आता तुम्ही प्रचारासाठी तिथे गेले होते पंधरा दिवस,
हो, प्रचारासाठी खास पक्षाने मला तिथं पाठवलं होतं, बोलवलं होतं आणि मी तिथं राहून खूप चांगल्या पद्धतीने प्रचार केला, प्रसार केला. ॲक्च्युली वातावरण खूप छान होतं, परंतु आमची इच्छा होती की आमचे जननायक हे जास्तीत जास्त लीडने तिथून निवडून आले पाहिजेत. साडे साडेचार लाखच्या लीडने राहुल गांधी तिथून निवडून आलेले आहेत.
किती लीड आले? हम्म अच्छा, मग काय वाटतं बरं आता सगळं तुम्ही एकंदरीत सगळं बघितलं, सगळीकडे पाहिलं सगळं?
हो. हम्म, हम्म, हम्म. मुद्दा असा आहे की येणाऱ्या काळामध्ये अं,
हे सगळं एकंदरीत आता पाहिलं आपण, हे सगळं तुमचा अनुभव आलेला. आताची लोकसभेची निवडणूक झाली आणि तुम्ही तिथं प्रचाराला गेले, हे विशेषच आहे ना.
हो नाही बघा कसं आहे, मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने माझी देशाबद्दलची तळमळ होती, समाजाबद्दलची तळमळ होती, तशीच काँग्रेस पक्षाची तळमळ होती. त्यांना कुठे रायबरेलीला मी फ्लाईटने गेलो होतो इथून इथून पुण्याला गेलो, पुण्याहून फ्लाईटला गेलो.
तुम्ही इथून कसं गेलते रायबरेलीला? कोणी तिकीट तिकीट बुक केलं त्यांनी पक्षातर्फे?
हां, सगळ्या गोष्टी केल्या पक्षातर्फे. आता मी पदाधिकारीच आहे ना पक्षाचा, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मला पक्ष जबाबदारी देत त्या ठिकाणी मी जाऊन काम करणारच आहे.
हम्म हम्म हम्म.
अजून विधानसभेमध्ये अजून मला जबाबदारी मिळणारच आहे.
तुम्ही इथं शासकीय नोकरीमध्ये काम केलं, विमानात प्रथमच बसला असताना का त्याच्यापूर्वी बसले होते?
नाही, त्याच्यापूर्वी बसलो होतो मी.
अच्छा ठीक आहे, पण तुम्ही पक्षासाठी, पक्षाचा प्रचार करण्यासाठी, राहुलजींचा प्रचार करण्यासाठी विमानानं गेला तिथपर्यंत, काय वाटलं बरं विमानात बसल्यावर?
हो, मा माझ्यासाठी पण ते
सुरुवातीला विमानात बसल्यानंतर काय वाटलं?
मी पूर्णपणे तयार होतो. मला ज्यावेळेस फोन आला आणि मला तिकडून सांगण्यात आलं की तुमचं फ्लाईटचं तिकीट आम्ही बुक केलेलं आहे आणि ह्या ह्या वेळेची तुमची फ्लाईट आहे आणि तुम्ही तिथे ह्या चार तासाआधी तिथे पोहोचलं पाहिजे, तर मला खूप आनंद झाला. आणि एक लढाई अजून एक लढायची आहे, खंबीरपणे लढायची आहे. आपल्या जननायकाच्या प्रचारासाठी आपण चाललोय ह्याचा मनात खूप अनुभव होता.
हे लागलेले हे लोकसभेचे जे निकाल लागले, समाधानकारक आहात आपण?
खूप समाधानकारक आहे निकाल, कारण ज्या पद्धतीने हुकुमशाही पद्धती अंमलात आणण्याचा, लागू करण्याचा एक षडयंत्र ह्या B J P R S एसने रचला होता, त्याला पूर्णपणे छेद देण्याचं काम ह्या इलेक्शन इलेक्शनच्या माध्यमातून करण्यात आलं आणि भारतीय जनतेने स्वतः हा लढा त्यांच्या हातात घेतला म्हणून हे शक्य झालं.
आता लोकसभा झाली, आता आता विधानसभा येईल, आता त्याची कशी तयारी आहे तुमची?
हो हो विधानसभेची पण जे जबाबदारी मला पक्ष देईल ते मी स्वीकारेन आणि पूर्णपणे शंभर टक्के मी पक्षाला तो, तो वेळ देईन.
काय
जी जबाबदारी मिळेल ते पूर्णपणे चोख पद्धतीने मी ते करण्याचं काम करेल.
आता तुम्ही नोकरी सोडून राजकारणात आलो, मग राजकारणात कोणाला यायचं असेल तर त्याच्याबद्दल काय संदेश द्याल तुम्ही?
राजकारणात मला असं वाटतं की आज या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये जास्तीत जास्त तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे. जास्तीत जास्त तरुणांनी देश घडवण्यासाठी, समाज घडवण्यासाठी पुढे येऊन राजकारणात आपली भूमिका मांडली पाहिजे, आपले पाय जमवले पाहिजेत, आपले पाय रोवले पाहिजेत. कारण आज सध्या राजकारणाचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो फार निगेटिव्ह झालेला आहे. मी पूर्ण देश फिरलोय, सव्वीस राज्यातून मी युवकांना भेटलोय, शेतकऱ्यांना भेटलोय, कामगारांना भेटलोय, कष्टकऱ्यांना भेटलोय.
सव्वीस राज्यामध्ये फिरलो तुम्ही, पायी चाललो,
सव्वीस राज्य सव्वीस राज्यामधून फिरलो मी, पायी चाललो, गाडीने चाललो. कारण दुसरी जी यात्रा होती ते मणिपूर ते मुंबई होती, ते सात हजार किलोमीटर जी भारत जोडो न्याय यात्रा होती. त्या यात्रेच्या माध्यमातून आपण खूप जास्तीत जास्त लोकांना, तरुणांना कनेक्ट झालो त्यावेळेस. कारण त्यावेळेस मी युथ काँग्रेसच्या टीम, नॅशनल टीम बरोबर काम करत होतो.
संदेश काय असेल आपला?
संदेश हाच आहे की जास्तीत जास्त तरुणांनी आपल्या या देशाच्या राजकारणात आलं पाहिजे. मी एकच सांगेन, ज्या राजकारणाच्या माध्यमातून मोहब्बत की दुकान खोलून, प्रेम भावना एकत्र आणून, प्रेम भावनेने पुढे येऊन आपण समाजामध्ये प्रेम निर्माण करू शकतो, प्रगती निर्माण करू शकतो, देशाला आणखीन पहिल्याप्रमाणे शिखरावर घेऊन जाऊ शकतो. देशाची जी प्रतिमा मलिन झालेली आहे ती प्रतिमा आपण चांगल्या पद्धतीने आणखीन स्वच्छ प्रतिमा करू शकतो.
राहुलजी गांधी यांच्यासोबत भारत जोडो यात्रेमध्ये दीडशे दिवस त्यांच्यासोबत राहिले, त्यांच्या टीममध्ये काम केलं, आलेले अनुभव आणि लोकसभेची निवडणूक पार पडली त्याच्यामध्ये सुद्धा राहुल गांधी यांचा प्रचार करण्यासाठी पंधरा दिवस तब्बल हे रायबरेलीला होते, बरोबर आहे का?
हो, बरोबर.
असे हे सरफराज काझी आणि उस्मानाबाद या ठिकाणी, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले शहरातले राहणारे आहेत. आपल्या जिल्ह्यासाठी त्यांचं काय मत आहे, जिल्ह्यातील तरुणांनी राजकारणामध्ये कसं यायला पाहिजे किंवा त्यांना आलेले अनुभव, मी तुम्हाला सतत वेगळेच विषय दाखवतोय. आज पण भारीच वाटला की नाही विषय, नक्की कळवा. असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करून जर कोणाला मुलाखत द्यायची असेल तर मला कळवू शकता, किंवा काही बातम्या असतील किंवा बातम्या संदर्भातले विषय असतील किंवा मुलाखतीबद्दल काय वाटतंय, बातम्याबद्दल काय वाटतंय असं कोणाला कळवायचं असेल तर माझा थेट नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, परत सांगतो, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे, एक नंबरचं चॅनल. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आम्ही सतत वेगळे विषय, वेगळ्या बातम्या तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, वेगळ्या मुलाखती घेऊन असतो घेऊन येत असतो. आज पण एक अशीच मी वेगळी मुलाखत घेतलेली आहे. कशी वाटली मुलाखत नक्की कळवा. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर परत सांगतो, आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.